नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या मी आली सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अंकोली या गावामध्ये आणि माझ्यासोबत आहेत राजू रुबाब शेख हे शेतकरी. खरं तर त्यांच्याच केळीच्या बागेत आता आपण आहोत. आपण पाहिलं तर अगदी उत्तम प्रकारे त्यांची केळी जी आहे ती आलेली आहे. नक्की कशा प्रकारे, आणि खरं तर दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे आता ते एक्सपोर्टिंगला त्यांचे केळं चालले, त्यामुळे उत्तम असा भाव त्यांना मिळालेला आहे. नक्की कशा प्रकारे हा त्यांचा प्रवास होता, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार मॅडम.
सर्वात अगोदर तुमची ओळख करून द्या.
माझं नाव राजू रुबाब शेख, राहणार अंकोली, तालुका मोहोळ.
मला सांगाल किती नक्की क्षेत्र किती तुमचं एकूण क्षेत्र?
न एकूण 6 एकर क्षेत्र आहे मॅडम.
हा, त्याच्यामध्ये आता किती क्षेत्रात नक्की केळीची बाग केली जाते?
1.5 एकर क्षेत्रात केळीची बाग आहे आपली.
मग कसं करतात तुम्ही एकटा सांभाळतात की घरचे नक्की कोण कोण आहेत जे तुम्हाला याच्यामध्ये मदत करत असतात?
घरची पण लोक मदत करतात.
कोण पप्पा, तुमचे वडील मदत करतात की भाऊ वगैरे काही आहे?
घरचे वडील, वडील, घरची मंडळी.
म्हणजे एकंदरीत घरच्यांच्या सगळ्यांच्या मदतीने खरं तर ही केळीची बाग आज दिसते तुम्हाला.
मदत. हा, मदतीने करतो.
कधी झालेली लागवड, कधी झाली याची?
लागवड याची आपली 10 सप्टेंबरची आहे मॅडम.
10 सप्टेंबर. आणि व्हरायटी नक्की कोणती केळीची?
ही मायक्रोसन आहे व्हरायटी.
हीच व्हरायटी निवडायचं काय?
मायक्रोसन G9.
अच्छा, म्हणजे हीच व्हरायटी आपल्याला निवडायचं नक्की कारण काय होतं?
वादा वगैरे लांब आहे केळीचा, एक्सपोर्टसाठी चांगली आहे क्वालिटी.
अच्छा. कशी झाली मग सेटिंग वगैरे व्यवस्थित झाली होती?
होय, चांगली आहे सेटिंग. जास्त टेम्परेचर असता कारणी बी चांगले फाण्या पडलेल्या आहेत, वादा चांगला आहे.
आणि याच्यामध्ये आता नक्की अंतर किती आहे?
हे 6 बाय 5 अंतर आहे मॅडम.
अच्छा, कशा पद्धतीने केलेलं, म्हणजे केळी लागवडीपासून कशा पद्धतीने तो प्रवास नक्की होता?
सुरुवातीपासून शेणखत वगैरे भरून सेंद्रिय शेतीवर जास्त प्रकोप करून वापर केलेला आहे.
रोप किती आहेत मग आता?
आपली 1600 रुपये आहेत.
1600 रोप. किती क्षेत्र म्हटलात?
1.5 एकर आहे, थोडं कमी आहे, 1.5 एकर.
1.5 एकर मध्ये 1600 रोप आहेत.
हा. हा.
काय वाटतंय मग आता एक्सपोर्टिंग साठी लोक आलेले आहेत, माल एक्सपोर्ट होतोय, कशा पद्धतीने भाव मिळाला?
4 दिवस आधी आपण माल दिलेला आहे. 22.5 रुपये, म्हणजे 22 रुपये 50 पैशांनी माल दिलेला आपण एक्सपोर्टसाठी.
अच्छा, याच्यासाठी मग काय केलेलं, कोणतं औषध वापरलं की काय केलं नक्की ह्या केळीसाठी की बाबा त्याची साईज मोठी होईल जेणेकरून?
याला साईज येण्याकरता आपण वेल ॲग्रो कंपनीचं क्रिस्टा वापरलेला आहे.
मग काय वाटलं, फरक जाणून आला?
आणि एक 10 दिवसात फरक जाणवलाय चांगला. आणि 10 दिवसात, हा, ड्रीपमधून सोडले आपण.
मारल्यानंतर 10 दिवसात तुम्हाला? पहिल्यांदाच क्रिस्टा यूज केलं की याच्या अगोदर पण केलं होतं?
नाही नाही, पहिल्यांदाच केलेलं आहे.
पहिल्यांदाच केलंय. मग पहिल्यांदाच केल्यानंतर फरक तुम्हाला नक्की जाणवून दिसला?
पहिल्यांदा. हो, फरक जाणवलेला आहे मॅडम.
10व्या दिवशी तुम्हाला फरक जाणवला.
हा, 10व्या दिवशी फरक जाणवला.
त्याच्या अगोदर साईज केवढी होती तरी?
साईजला कमी होती साईज, म्हणजे एक साधारणतः एक 15-20 दिवसाचे म्हणजे रनिंग पुढे राहत होती. एक 10 दिवस आधी माल आलेला आहे.
काय वाटतंय मग, क्रिस्टामुळे फरक तुम्हाला जाणवून आलेला आहे?
होय, आलेला आहे जाऊन.
आणि खरं तर पहिल्यांदा तुम्ही क्रिस्टा वापरलाय, त्यामुळे याच्यानंतर जे काही पीक घ्याल त्याच्यामध्ये क्रिस्टा नक्कीच विश्वासाने तुम्ही वापराल.
वापरू की वापरू, जैविक मध्ये येते त्यामुळे काय अडचण नाही आणि प्रत्येक शेतकऱ्याने वापरावं, चांगला आहे, रिझल्ट पण चांगला आहे.
इतर हा ते जर कधी इतर शेतकऱ्यांनी जर क्रिस्टा वापरावं की नाही वापरावं हा आपण प्रश्न निर्माण केला तर काय सांगाल इतर शेतकऱ्यांना?
नाही, चांगला आहे, शेतीसाठी चांगला आहे, उपयुक्त. एक 10-15 दिवस आधी आपण सोडलं, फुगवण चांगली झाली. त्याआधी बी सोडलं राहतं तर अजून पण चांगली क्वालिटी आली असती आपल्याला.
तर राजू रुबाब शेख या शेतकऱ्यांच्या केळीच्या बागेत आपण होतो. अबाउट वेल ॲग्रोचा क्रिस्टा हे जे प्रोडक्ट आहेत त्यांनी ते त्यांच्या केळीच्या बागेसाठी सोडलं आणि उत्तम प्रकारे त्यांना जो त्याचा फायदा आहे तो झालेला आहे आणि इतर शेतकऱ्यांना ते विश्वासाने क्रिस्टा जे आहे ते वापरण्यासाठी सांगतायत.